सरांचं शिक्षण खूप चांगलं आहे. तर बेसिकपासून पूर्ण तयारी घेतली जाते. त्या लेखी परीक्षेसोबतच फिजिकलची पण तयारी सर चांगली घेतात.
अकॅडमीमध्ये तू कुठून आलाय? गाव कोणतं?
धाराशिव.
धाराशिव. धाराशिव तिकडे अकॅडमी नाहीत का? इकडंच का आला?
अकॅडमी तिकडे पण आहेत, पण इथं सरांचा व्हिडिओ इंस्टाग्रामला व्हिडिओ आला होता, तो व्हिडिओ बघितला आणि नंतर मग इकडे यायचं सिलेक्शन केलं. तिथं आल्यानंतर समजलं की सर बेसिकपासून पूर्ण तयारी करून घेतात ते, म्हणजे तुमचं लेखी परीक्षा असेल, फिजिकल असेल, एकदम प्रॉपर तयार करून घेतात ते.
इथं सरांचं शिकवण व्यवस्थित आहे, लगेच शिक्षण बसतं, बेसिकपासून सर शिकवतात. इथं आमच्या अकॅडमीत 20,000 रुपये फी आहे वर्षाची आणि बाकीच्या अकॅडमीत गेलं तर 20,000 रुपये महिन्याला पोरांना आहे, 1-1.5 लाख रुपये वर्षाची फी दुसऱ्या अकॅडमीत गेलं तर.
नमस्कार, साहित्य जागरमध्ये मी हनुमंत येवले आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण प्राध्यापक माणिक दिवसे पाटील सर यांच्या ध्येय करिअर अकॅडमीमध्ये आलेलो आहोत. राशीन सारख्या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागातील मुलांची स्वप्न साकार करण्यासाठी ध्येय करिअर अकॅडमी चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. याचे संचालक प्राध्यापक माणिक दिवसे पाटील सर यांच्याशी आपण संवाद साधूया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण ध्येय करिअर अकॅडमी या नावाने भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू केले आणि ते सुरू करत असताना हे भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र राशीन सारख्या ग्रामीण भागामध्ये सुरू करावं असं का आपल्याला वाटलं?
बघा, मला पहिल्यापासूनच शिक्षण क्षेत्राची आवड होती आणि आपल्या राशीन शहरामध्ये जी गोष्ट नाही ती गोष्ट करायची हे पहिल्यापासून ध्येय होतं. आणि शिक्षण घेत असताना असं जाणवलं की आपल्या भागामध्ये अकॅडमी नसल्यामुळे, प्रशिक्षण केंद्र नसल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांची कुठंतरी होरपळ होत आहे किंवा आपले विद्यार्थी या क्षेत्रापासून दुरावले जात आहेत. त्या विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ असावं, त्या विद्यार्थ्यांना एक अकॅडमीची सोय झाली पाहिजे, त्यांची पण स्वप्न पूर्ण झाली पाहिजे, आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थी सुद्धा स्पर्धा परीक्षाकडे वळली पाहिजेत, यासाठी तो विचार पुढे आला आणि त्याच्यातूनच मी ध्येय करिअर अकॅडमीची सुरुवात आपल्या राशीन भागामध्ये केली. आणि तुम्ही पाहिलं असेल 2019-20 पासून आपण अकॅडमी सुरू झाल्यापासून आपल्या राशीन आणि राशीनच्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या बारावाड्या आहेत त्या ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी पोलीस सेवेमध्ये रुजू झालेले आपल्याला पाहावयास मिळतात. ह्या क्षेत्राची आवड गोडी त्यांना निर्माण झालेली आपल्याला पाहावयास मिळते आहे.
या अकॅडमीमध्ये तुम्ही नेमके कोणकोणत्या पदांच्या भरतीची तयारी करता किंवा अकॅडमीमध्ये येण्यासाठी काय शैक्षणिक पात्रता काय लागते?
आता अकॅडमीमध्ये पदांची भरती म्हणजे पोलीस भरती आहे, आपली आर्मी भरती आहे, वनरक्षक भरती आहे. त्याच पद्धतीने MPSC मार्फत घेतल्या जाणाऱ्या गट ब, गट क, सरळ सेवा असेल, या सर्व पदांचं भरतीचं प्रक्रिया आपण यामध्ये घेत असतो. त्या पदांचं मार्गदर्शन आपण या अकॅडमीच्या माध्यमातून देत असतो. आणि राहिलीच पात्र म्हणजे शैक्षणिक पात्रता तर तसं काय नाही, तुम्ही 10वी नंतर सुद्धा अकॅडमी जॉईन करू शकता.
करू शकतो.
म्हणजे 10वी आणि 11वी 12वी हे कॉलेज करता करता किंवा महाविद्यालयीन शिक्षण करता करता आपण अकॅडमीची तयारी करू शकतो, पोलीस भरतीची तयारी करू शकतो.
आता अकॅडमीमध्ये प्रवेश घेतल्यानंतर साधारण मुलांना किती कालावधी लागतो भरती होण्यासाठी किंवा किती कालावधीमध्ये ती भरती होऊ शकतात?
आता अकॅडमीमध्ये कालावधी जर पाहिला, समजा 10वीचा विद्यार्थी 10वी बोर्डाची परीक्षा दिली आणि सुट्टीमध्ये किंवा 11वी 12वी करत करत त्याला अकॅडमी करायची आहे, तर कमीत कमी बेसिक पासून जर त्याला ज्ञान द्यायचं असेल तर कमीत कमी वर्ष ते 2 वर्ष त्या ठिकाणी जात असतं. आता बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की महिन्यामध्ये भरती करून देतो, 2 महिन्यामध्ये, असं काय होत नाही. सफलता वक्त मांगती है, 2 दिन में इमारतें खडी नहीं होती. म्हणजे इमारती बनायची असेल तर वेळ द्यावा लागतो.
वेळ, बरोबर आहे.
2 दिवसाचा पायापासून बेसिक पासून सगळं द्यायचं म्हटलं, त्या मुलाला सगळं विषय शिकवायचं म्हटलं, सगळं बेसिक पासून.
पायापासून चालू करायचं.
आज पोलीस भरती म्हणजे मराठी व्याकरण आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, GK GS आहे, सामान्य ज्ञान आहे, फिजिकल आहे, या सगळ्या गोष्टी समजून सांगायच्या घ्यायच्या बेसिक पासून, तर त्याला त्या ठिकाणी कमीत कमी वर्ष 1.5 वर्ष द्यावंच लागतं.
भरती म्हटलं की त्यामध्ये लेखी परीक्षा आली, त्यामध्ये फिजिकल आलं किंवा मेडिकल चेकअप सुद्धा त्या ठिकाणी केले जातात.
बरोबर. हा.
मग हे जे आहे लेखी परीक्षा किंवा फिजिकल या संदर्भातलं मार्गदर्शन तुम्ही कसं करता?
आता बघा, पोलीस भरतीच्या संदर्भात जर तुम्हाला सांगायचं झालं तर 50 मार्काचं फिजिकल आहे आणि 100 मार्काची लेखी आहे.
हा हा लेखी जास्त आहे.
लेखी जास्त आहे आणि लेखीमध्ये मराठी व्याकरण 25 मार्क, गणित 25 मार्क, बुद्धिमत्ता 25 मार्क, GK GS 25 mark हा क्रायटेरिया ठरलेला आहे.
बर.
कधी कधी कमी जास्त प्रश्न उत्तर ते त्या ठिकाणी होऊ शकतात, कधी जास्त कमी होऊ शकतं, पण असे त्यांनी तो क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे.
हा हा.
तर यामध्ये आपल्याला काय करावं लागतं, त्या विद्यार्थ्यांना त्या विषयाचं ज्ञान, प्रत्येक विषयाचं लेक्चर घेतात. आमची पद्धत अशी आहे, आम्ही 11 ते 5 वाजेपर्यंत पूर्ण लेखी त्याचं तास घेत असतो, अभ्यास घेत असतो, लेखी परीक्षा संदर्भामध्ये त्यांना ते मार्गदर्शन करत असतो.
लेखी परीक्षे संदर्भातलं मार्गदर्शन.
आणि 5 नंतर 5 ते 7 ह्या 1.5-2 तासामध्ये त्यांचा आम्ही फिजिकल घेत असतो. आता बऱ्याचशा अकॅडमीमध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल की 2-2 टाइम ग्राउंड करतात, पण मला ते विषय म्हणजे वाटत नाही की 2 टाइम असावं, कारण जर तुम्ही 2 टाइम ग्राउंड केलं तर मुलगा लेखीला नक्कीच चालणार नाही, तो कमी चालेल.
बरोबर
सकाळून जर फिजिकल त्याचं घेतलं आणि तो फिजिकल करून लेखीला जर बसला तर कुठंतरी त्याची मानसिकता त्या लेक्चरमध्ये लागणार नाही आणि त्याची लेखी तशी पक्की होणार नाही.
बरोबर.
म्हणून माझी ते पद्धत आहे, ध्येय करिअर अकॅडमीची सुरुवात झाल्यापासून आपण त्या ठिकाणी कधीच सकाळून ग्राउंड घेतलेलं नाही, संध्याकाळीच, कारण दिवसभर फ्रेश माइंडने त्याचं लेक्चर घ्यायचं, म्हणजे त्याच्या लवकर लक्षात बसतं आणि संध्याकाळी त्याचं फिजिकल घ्यायचं.
हो. हम्म.
अशी आपण त्या ठिकाणी पद्धत पहिल्यापासून आपल्या अकॅडमीची चालू आहे.
आता तुम्ही एक करिअर अकॅडमी चालवता, अशा भरपूर करिअर अकॅडमी चालवणारी लोक आहेत. ते जाहिराती सुद्धा करतात. त्यांच्या जाहिरातीवर असे बरेचसे आम्ही एवढे भरती केली, आम्ही तेवढे भरती केली, फोटो वगैरे ते बॅनरवर असतात. हे सगळं खरं असतं की काय कुठून मागवले जातात फोटो वगैरे, असं काय असतंय का?
आता सध्या काय झालंय महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं वर्षा दोन वर्षामध्ये काय अकॅडमीचा एक सुळसुळाट झालेला तुम्हाला पाहावं भेटतंय.
हा बरोबर.
म्हणजे काय झालं, एखादा विद्यार्थी पोलीस भरती करतो, 2-4 वर्ष भरती करतो, तो भरतीत सक्सेस होत नाही, भरती होत नाही, असेच विद्यार्थी कुठेतरी अकॅडमी सुरुवात करतात.
म्हणजे या माध्यमातून काही फसवणूक पण होत असेल ना, आर्थिक फसवणूक?
हा, आर्थिक फसवणूक म्हणजे काय करायचं, आता रील्स वगैरे सोशल मीडिया भरपूर झालेला आहे, त्याच्यामध्ये दाखवायचं की बाबा आम्ही एक महिन्यामध्ये मुलगा भरती करतो, 2 महिन्यामध्ये आम्ही पोलीस करतो. तर असं काय नाही. मी पाठीमागच्या प्रश्नात तुम्हाला सांगितलं की सफलता वक्त मागते.
हा बरोबर.
कुठलीही गोष्ट चांगली करायची म्हणजे त्याला वेळ द्यावा लागतो.
हम्म.
तुम्ही 15 दिवसात आणि महिन्यात पोलीस होऊ शकत नाही, कारण अभ्यासक्रम पण तेवढाच आहे.
बरोबर.
4-4 विषय आपल्याला शिकायच्या किंवा स्पर्धा परीक्षा करायच्या म्हटलं तर तुम्ही पाहिलात PSI वगैरे 2-2 3-3 4-4 वर्ष मुलं अभ्यास करतात, त्यावेळेस त्यांना ते कुठे यश भेटतं. महिन्यात जर पोलीस झाला असेल तर त्याला किंमतच राहिली नसते.
बरोबर.
फक्त आता हे महिन्यात पोलीस करतो किंवा 15 दिवसात गोळा आउट ऑफ टाकून देतो, हे फक्त पालकांना विद्यार्थ्यांना भुरळ घालायची आणि ऍडमिशन करून घ्यायचं आणि त्यांचं त्या पाठीमागचं पैसे कमवण्याचा उद्देश साध्य करायचा, हे पण सध्या चाललेलं आहे.
भुरळ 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 घालायची. हम्म. म्हणजे आर्थिक फसवणूक सुद्धा अकॅडमीच्या माध्यमातून होते म्हणायचं, किंवा आमचं काय भरपूर आहे, आम्ही भरती सहज करून देतो, असं असं काय असतंय का काय?
आर्थिक फसवणूक माध्यमातून होते, भरपूर होते. हा, सहज करून देतो असं 100%. किंवा एकदाच फी भरा, आयुष्यभर शिका, मग एकदा फी भरून घेतल्यानंतर त्या मुलाकडे लक्ष द्यायचं नाही.
हा हा.
आता एक विद्यार्थी आपल्याकडे आला, त्याचं नाव नाही सांगत मी, तर त्याचं एका अकॅडमीमध्ये जवळजवळ 75,000 भरून घेतले. मग आम्ही लाईफ टाईम एकदाच भरा आणि लाईफ टाईम शिका.
बर. हम्म,
आणि 6 महिन्यामध्ये त्याचं फक्त एकच लेक्चर झालं आणि परत फी मागितली तर ते परत फी करत नाही, परत फी रिटर्न करत नाहीत.
हम्म, हम्म. बरं बरं.
अशा पण गोष्टी सर्वच जण नाहीत, पण काही जण असे करणारे आहेत, त्यांच्यापासून सुद्धा पालकांनी त्या ठिकाणी सावध राहिलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर.
हा,
कारण आता प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा कुणीतरी चांगल्या नोकरीमध्ये गेला पाहिजे, कुठल्या तरी चांगल्या पदावर गेला पाहिजे, त्यासाठी ते पैसा घालायला तयार आहे, पण त्यांनी तो पैसा योग्य ठिकाणी घातला पाहिजे, ती खात्री करून घेतली पाहिजे.
तयार राहायचं. हा, आपण घातलेला पैसा योग्य ठिकाणी त्या पैशाचा मोबदला आपल्याला भेटला पाहिजे.
बरोबर आहे.
आपण कारण पैसा हा सहजासहजी भेटत नाही कुठून.
हम्म, हम्म,
पैसा आपण आता ग्रामीण भागात कसा कमवला जातो, कसं आपल्याला तर माहिती किती परिस्थिती पालकांची कशी आहे त्यानुसार.
हम्म.
पण तिथं तुमची जे लूटमार होती त्यासाठी तुम्ही अकॅडमीत विद्यार्थ्याचं ऍडमिशन करत असताना सगळ्या गोष्टीची चौकशी केली पाहिजे.
बरोबर आहे.
त्या शिक्षकाचं क्वालिफिकेशन काय आहे, त्यांनी जे शिक्षक ठेवलेले आहेत ते शिक्षक आहेत का त्यांनी फक्त स्वयंघोषित शिक्षक आहेत, ह्या गोष्टीची सुद्धा त्यांनी सगळी चौकशी करूनच त्या ठिकाणी आणि दिलेले रिझल्ट जे आहेत, निकाल जे आहेत, आता महिन्यात आणि 2 महिन्यात अकॅडमी सुरुवात केली की रिझल्ट त्याचे येऊ शकणार आहेत का?
हम्म. हा हा.
नाही येऊ वेळ तर लागणार आहे.
नाही नाही, भरती तर झाली पाहिजेत ना.
मग त्यांनी ते काय करतात, अशी आयात केलेली म्हणजे दुसरी मुलं दाखवायची की हे बघा आमचा रिझल्ट, की त्यांचा रिझल्ट नसतो.
हा. नसतो.
रिझल्ट कोणता म्हणायचा, जे विद्यार्थी तुमच्याकडे आलाय, तुम्ही शून्यापासून त्याला सगळं घडवलंय, वर्ष दोन वर्ष तुमच्याकडे राहिले आणि तो भरती झालाय, तो रिझल्ट तुमचा असतो.
कुठलाही व्यवसाय म्हटलं की त्यामध्ये स्पर्धा असतेच. मग आता या अकॅडमीच्या बाबतीमध्ये सुद्धा सगळीकडे स्पर्धा आहेच. मग या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी आपण आपलं असं काही वेगळेपण जपलंय का?
टिकण्यासाठी तुम्हाला सांगितलं, आपण पहिल्यापासून जे विद्यार्थी आल्यानंतर एकदम बेसिक पासून त्याची सगळी तयारी लेखीची असेल, फिजिकलची असेल करून घेत असतो. सगळं विषय जरी एखाद्या विद्यार्थ्याला कमी मार्क असेल, तो जास्त हुशार नसेल, असे पण आपले विद्यार्थी आज पोलीस सेवेमध्ये रुजू झालेले आहेत की कुठल्याच विद्यार्थ्याने आज कमी लेखायची काहीच गरज नाही.
हा हा.
तिथं आल्यानंतर जर तुम्हाला तसं योग्य मार्गदर्शन भेटलं आणि ते देण्याचं काम आम्ही करतो, म्हणजे एकदम शून्यापासून तुम्हाला देण्याचं काम करतो, त्या मुलांना घडवण्याचं काम करतो. आता बऱ्याच अकॅडमीमध्ये शून्य अजिबात काय नाही, आल्यानंतर बरंच एखादा लेक्चर किंवा लेक्चरच होत नाही, फक्त फिजिकलवरच भर द्यायचा आणि निकालाच्या टायमाला दुसरे रिझल्ट दाखवायचे, अशा पण घटना घडतात.
हा.
तर ते आम्ही ते न करता आम्ही मुलगा आल्यापासून त्याचं बेसिक पासून सगळी लेखी असेल किंवा फिजिकल असेल सगळ्या गोष्टी त्याला देतो आणि त्यातूनच आमचं रिझल्ट आहेत आणि त्याच्यात पालकांना किंवा विद्यार्थ्यांचा आमचा विश्वास बसलेला आहे.
नाही, म्हणजे तुम्ही भरतीची तयारी करून घेताय, लेखी करून घेताय, फिजिकलचीही तयारी करून घेताय, पण भरतीमध्ये अनियमितता आहे.
हा हा फिजिकल हा
भरती काही फिक्स नाही ना, या वर्षी होईलच असं काही नाही.
हा.
मग या अनियमिततेमुळं तुमच्या अकॅडमीच्या ऍडमिशनवर काय परिणाम होतो का?
आता बघा, भरतीमध्ये जरी अनियमितता असेल तर एक दिवस भरती होणारच आहे.
हा, बरोबर.
भरतीचे फॉर्म सुटल्यानंतर ग्राउंडला उतरणारा किंवा अभ्यासाची तयारी सुरू करणारा कधीच भरती होत नसतो.
हा हा हा.
भरती होण्यासाठी त्याला त्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवावं लागतं, त्या फिजिकलमध्ये सातत्य ठेवावं लागतं.
हम्म. हा.
तुमचं जर सातत्य, तुमचा प्रयत्न, तुमचं कष्ट चालू जर असेल तर एक दिवस भरती निघाल्यानंतर तुम्ही त्या क्षेत्रामध्ये, त्या पोलीस खात्यामध्ये तुम्ही भरती होणार आहे, पण तुमची तयारी असेल तर.
हम्म.
बऱ्याच मुलांचा असा गैरसमज असतो की भरती सुटल्यानंतर आम्ही उतरणार, तर भरती सुटल्यानंतर येणाराच हे क्षेत्र नाही.
हा हा. हा
अगोदरच तुमची तयारी, भरती कधी सुटेल हे आपला विचार नाही, भरती सुटणार आहे, आज नाही सुटली उद्या भरती सुटेल, ह्या वर्षी नाही सुटली पुढल्या वर्षी सुटेल, पण त्यामध्ये भरती सुटल्यानंतर भरती कोण होणार आहे?
हा. हा. हम्म.
जे कंटिन्यू सातत्य ज्याच्याकडे आहे, तयारी ज्याची आहे तोच भरती होत असतो.
तयारी तयारी तयारी
म्हणून अनियमितता जरी असली तरी मुलांनी त्या अनियमिततेकडे न पाहता कंटिन्यू आपलं सातत्य, आपला अभ्यास, आपलं फिजिकल चालू ठेवलं पाहिजे आणि त्याच विद्यार्थी त्या ठिकाणी ह्यामध्ये सक्सेस होतात किंवा भरती होत असतात.
म्हणजे तुम्ही हे मुलांना सांगता, त्यामुळे तुमच्याकडे ऍडमिशनचा काही प्रॉब्लेम नाही म्हणा.
हा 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 प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे.
आता काय झालंय हल्ली, काय करायचं, एखाद्या मुलांना तुम्ही दहावीच्या किंवा दहावीच्या अगोदरच्या मुलांना किंवा नंतरच्या मुलांना प्रश्न विचारला की तुला काय करायचं, तर त्याचं एकच उत्तर असतं, मला अकॅडमी जॉईन करायची.
हा हा
मग भले तो काठावर पास होणारा असो किंवा नापास होण्याच्या मार्गावरचा असो, पण तो काय म्हणतो, मला अकॅडमी जॉईन करायची. पण त्याची ती इच्छा असते, त्याचं ते स्वप्न असतं, आणि मग अशी मुलं सुद्धा तुमच्याकडे येत असतील.
बरोबर
मग अशी मुलं ज्यावेळेस तुमच्याकडे येतात त्यावेळेस त्या मुलांचं स्वप्न साकार होतं का, किंवा अशा मुलांचे स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही काय करता?
बरोबर बरोबर.
आता तुम्ही विचारलं की जे मुलं अभ्यासात हुशार नाहीत किंवा एक 35% पाडणारे सुद्धा स्वप्न असतं, तर हे क्षेत्र हे प्रत्येकासाठी आहे. असं काही नाही की सायन्सचे विद्यार्थी किंवा जास्त टक्केवाला विद्यार्थी ते सक्सेस होतो, असं काही नाही. इथं कमीत कमी मार्क पाडणारा विद्यार्थी सुद्धा सक्सेस होतो. आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही भरपूर पाहिलं असेल, वाचलं असेल की 10वीला विषय जाणारा किंवा 12वीला नापास होणारा सुद्धा PSI पदावर आज रुजू आहे. त्याच्यामुळं कमी मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतःला कमी लेखायचं नाही. तुमची जर कष्ट करण्याची तयारी असेल, तुमची जर अभ्यास करण्याची तयारी असेल, तुमच्याकडे जर सातत्य असेल तर कमीत कमी मार्क पाडणारा 35% वाला सुद्धा या ठिकाणी पोलीस खात्यामध्ये त्या ठिकाणी भरती होऊ शकतो.
सध्या शाळा कॉलेजामध्ये जर आपण पाहिलं तर शिस्तीचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. मुलांना शिस्त लावणं फार कठीण काम आहे. पूर्वी म्हणायची छडी लागे छमछम विद्या येईल घमघम, पण आता ते राहिलं नाही. अगदी पहिलीच्या मुलाला शिक्षा करायची म्हटलं तरी आता ते जमत नाही.
बरोबर.
आणि मग तुमच्याकडं येणारा जो वर्ग आहे तो तरुण वर्ग आहे, तुमच्याकडे मुलं आहेत, मुली आहेत, मग शिस्तीच्या बाबतीमध्ये काही अडचणी तुम्हालाही येत असतील किंवा त्यासाठी तुम्ही काय करता?
आता बघा, शिस्तीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर शिक्षण क्षेत्राचा अनुभव 2011-12 माझं बीएड झालं. बीएड झाल्यानंतर 2014 पासूनच देशमुख मेमोरियल ट्रस्ट संचलित ज्युनियर कॉलेजवर काम करण्याची संधी भेटली. त्या ठिकाणी 4 ते 4 वर्ष मी काम केलं. त्यानंतर 18 नंतर आपल्या जगदंबा हायस्कूलवर पण काम केलं. म्हणजे 5वीच्या वर्गापासून ते 12वीच्या वर्गापर्यंत काम करण्याचा अनुभव मला आहे. त्यामुळे कुठल्या वर्गाच्या विद्यार्थ्याला शिस्तीच्या बाबतीत कसं हाताळायचं किंवा कसं ट्रीट करायचं त्याचा पूर्ण अनुभव माझ्याकडे असल्यामुळे या ठिकाणी येणारा मुलगा आहे तो कशा पद्धतीने हाताळला पाहिजे. काही गोष्टी, प्रत्येक गोष्टी मार देऊनच शिस्त लावता येत असं नाही. काही तुम्ही बोलून सुद्धा किंवा प्रेमाने बोलून सुद्धा किंवा शब्दरूपी शस्त्राने सुद्धा तुम्ही शिस्तीवर त्या ठिकाणी त्याच्या त्या बेशिस्तीवर नियंत्रण ठेवू शकता.
बरोबर.
म्हणजे हे कौशल्य ते अंगीकारलेलं आहे. म्हणजे अनुभवाच्या जोरातून ज्या 5-6 वर्षामध्ये किंवा एक 10-12 वर्षामध्ये जे शिक्षण क्षेत्राचा अनुभव आहे त्यातून ते आलेला आहे. त्याच्यामुळे शिस्तीच्या बाबतीत अडचण येत नाही.
बरोबर.
आणि शिस्त शाळेचं जे तुम्ही सांगितलं, जेवढे विद्यार्थी कारणीभूत आहेत शिस्त बिघडायला तेवढेच पालक पण आहेत.
हा. बरोबर आहे.
कारण पहिले पालक तुम्ही सांगितले, पहिले पालक काय सांगायचे शिक्षकांना जाऊन की विद्यार्थी जर बेशिस्त वागला तर त्याला फटके टाक किंवा त्याला मार.
बरोबर.
आजचे पालक हे निमताळे पालक आहेत की लाडके आहेत त्यांचे मुलं.
हा हा
ते काय करतात, मुलाला थोडं बोललं, मुलगा घरी रडत जरी गेलं तरी पालक हा शिक्षकांना भांडायचो.
हा.
आणि मग तुम्ही जर असं मुलांना पाठीशी घातलं तर तो बेशिस्त होणारच आहे ना. मग पालकांनी सुद्धा या ठिकाणी हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण सहज होतो की ह्या शाळेमध्ये आता शिस्त राहिलेली नाही, पण त्याला जेवढे विद्यार्थी जबाबदार आहेत तेवढेच पालक पण जबाबदार आहेत. ते पालकांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि विद्यार्थ्यांच्या मुलाला पाठीशी नाही घातलं पाहिजे.
बरोबर.
शिक्षक हा कुठल्याच कुणाचा दुश्मन नसतो. शिक्षक शिक्षा कधी करतो? ज्यावेळेस तुमचा विद्यार्थी काहीतरी चुकला असेल किंवा त्याचं भलं व्हावं ह्या उद्देशानेच त्याला तो शिक्षा करत असतो.
बरोबर.
म्हणून विद्यार्थ्याला कधीच किंवा मुलाला पालकांनी कधीच पाठीशी घालायचं नाही.
बरोबर.
उलट शिक्षकांनाच सांगायचं बा जर चुकत असेल तर त्याचा कान पकडा.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अकॅडमीला ऍडमिशन घ्यायला पालक तुमच्याकडे येत असतील मुलांना घेऊन, त्यावेळी तुम्ही पालकांचं या बाबतीमध्ये प्रबोधनही करत असाल.
हा, बरोबर. हा, बरोबर, खूप वेळा.
आता तुमचे बरेचसे फ्लेक्स मी पाहिले, त्या फ्लेक्सवर असं किंग ऑफ मराठी लिहिले, हे काय नेमकं किंग ऑफ मराठी काय, काय सांगाल याबद्दल?
आता बघा, ज्यावेळेस मी 12वीला शिकत होतो, जगदंबा शाळेतच माझी 12वी झाली राशीनमध्येच, आणि त्यावेळेस शाळेने कॉलेजने गेस्ट लेक्चर म्हणून दादा पाटीलचे मराठीचे शिक्षक नरळे सर म्हणून आणले होते.
बर.
आणि त्यांचं 35-30 मिनिटाचं लेक्चर बघून मी एवढं प्रभावित झालो की त्यावेळेसच ठरवलं की आपल्याला पण असा शिक्षक व्हायचंय आणि मराठी विषयामध्ये आपल्याला प्रभुत्व मिळवायचं आहे.
अरे वा.
आता त्यांचं शिक्षण देण्याची पद्धत म्हणजे एक विनोदी शैली त्यांच्याकडे होती, मनोरंजनात्मक शिक्षण म्हणजे 30 मिनिटं मुलगा अजिबात बोरच होणार नाही.
हो हो हो, बरोबर. म्हणजे नरळे सरांबद्दल मी असं ऐकलंय की नरळे सरांचा तास कधी येतोय याची वाट बघत असायची कॉलेजची मुलं, दादा पाटीलची मुलं जे आहेत ते नरळे सरांच्या तासाची वाट बघत असायचे, एवढं त्यांचं प्रभावी होतं.
हा हा, ह्याचे जे वाट बघायची. आणि ज्या विद्यार्थ्यांचा मराठी विषय नाही, हिंदी विषय, ते सुद्धा मुलं त्यांच्या लेक्चरला जाऊन बसायचे.
हा हा.
मग त्यांचं लेक्चर पाहिलं तर मी सुद्धा मी शिक्षक बनणार आहे आणि मला असंच बनायचंय. मग मी त्यांची शैली या ठिकाणी अवलंबली आहे.
हम्म.
मी या ठिकाणी टीचिंग करत असताना मनोरंजनात्मक किंवा विनोदी शैलीचा थोडा वापर करतो आणि बेसिक पासून विद्यार्थ्याला काय हवं आहे त्या गोष्टीवर भर देतो आणि त्यांना ते समजतं, त्यांना ते पटकन रुजतं आणि त्याच्यामुळे त्यांना माझं म्हणजे टीचिंग आवडते, त्यामुळे त्यांनी मला ते किंग ऑफ मराठी हे पदवी विद्यार्थ्यांनीच दिली आहे, आपण नाही, ते विद्यार्थी म्हणतात, विद्यार्थीच त्या फ्लेक्सवर टाकतात.
हम्म. हा हा. हम्म. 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 हा, म्हणजे विद्यार्थ्यांनी. हा.
आणि आता माझं शिक्षण MA B.Ed history Marathi.
तुमचं शिक्षण काय झालं सर? MA history Marathi. आता तुमच्याच अकॅडमीमध्ये मुलांनी प्रवेश घ्यावा असं तुम्हाला वाटत असेल, पण तुमच्याच अकॅडमीत प्रवेश का घ्यावा असं वाटतं?
हो, आता बघा, तुम्हाला सांगितलं, आमच्या अकॅडमीमध्ये पहिल्यापासून माझ्या अकॅडमी माझा एकच उद्देश होता अकॅडमी सुरुवात करण्यापासून की आपल्या ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत ज्यांना अकॅडमी नसल्यामुळं त्यांची जी गैरसोय झालेली आहे त्यांची गैरसोय कुठेतरी दूर झाली पाहिजे या उद्देशानेच आपण अकॅडमी काढलेली आहे. आणि ह्या ठिकाणी विद्यार्थी आल्यानंतर आपण पहिल्यापासून फक्त पैसा कमवणे किंवा जाहिरातबाजी करून भूलथापा मारून पालकांकडून पैसा उकळणे हा आपला उद्देश नाही. तर ज्या मुलांचं भरतीचं स्वप्न आहे परंतु काही आर्थिक अडचणी असेल किंवा अनेक अडचणी असतात, त्या मुलांना त्यांची गैरसोय होऊ नये ह्या उद्देशाने आपण अकॅडमी सुरू केली आहे. आणि आपल्याकडे येणारा जो विद्यार्थी आहे त्याला आपण बेसिक पासून सगळ्या गोष्टी देतो आणि बेसिक पासून त्याच्यामुळे मी नेहमी बऱ्याच फ्लेक्सवर सुद्धा आम्ही शून्यातून घडवतो.
बरोबर.
म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना भरतीचं काहीच माहित नाही त्या विद्यार्थ्यांना पूर्ण तयार करून आम्ही भरती करतो.
म्हणजे तुमच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे, शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं.
हा स्वराज्य निर्माण केलं.
म्हणजे ती प्रेरणा, एक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना पण देताय.
ते प्रेरणा विद्यार्थ्यांमध्ये देतो आपण आणि ते घडवण्याचा प्रयत्न करतो. मी कधीच बुवा दुसऱ्याची आयात केलेली विद्यार्थी आणून बुवा रिझल्ट दाखवण्याचा कधीच प्रयत्न नाही केला. तसं जर केलं असतं तर आज ह्या 2-4 वर्षामध्ये कमीत कमी 100-150 विद्यार्थी तरी फोटो लावले असते.
बरोबर.
कारण माझ्याकडे लॅबला सुद्धा भरपूर विद्यार्थी येऊन गेलेत. डेमो आपण घेतो आठवड्याला, त्या डेमोला सुद्धा येऊन जायचे किंवा ग्राउंडला कोणी यायचं, असे पण मुलं भरती झाले. पण ते जाणून बुजून त्या विद्यार्थ्यांचे मी फोटो घेतलेले नाही. मी असेच विद्यार्थ्यांचे फोटो घेतले जे आपण तयार केलेले आहेत. हा, पण आज बाकीकडे काय होतं, विरुद्ध होत चाललेलं आहे बाकीच्या अकॅडमीमध्ये की फक्त जाहिरात दाखवायची, बाकीचा ते 2 दिवस मुलगा जरी आला तरी त्याचा लगेच फोटो टाकायचा, लगेच जाहिरात, आमच्याकडे आम्ही भरती केला.
सुरुवातीपासून तुमच्याकडे आहे. आमच्याकडे
तुझी अकॅडमी 4 महिने झाले सुरू झालेली असते आणि तू लगेच दाखवतो की आमचा रिझल्ट लागला. 4 महिन्यात काय होतं, 6 महिन्यात काय होतं, वेळ तर द्यावाच लागतो.
बरोबर.
स्पर्धा परीक्षांना कमीत कमी 1 वर्ष 2 वर्ष द्यावाच लागणार आहे.
तुमच्या अकॅडमीमध्ये आजपर्यंत बरेचसे भरती झाले, पण साधारण भरती झालेल्या मुलांची संख्या किती आहे आणि ते कोणकोणत्या पदांवर भरती झाले आहेत?
आता पोलीस मध्ये भरती झाले आहेत आपले, रेल्वे पोलीस मध्ये भरती झालेले आहेत, आपले PSI सुद्धा आपल्या अकॅडमीतून झालेले आहेत, वनरक्षक झालेले आहेत, तलाठी असेल, कारण असे भरपूर मुलं आपण भरती त्या ठिकाणी केलेले आहेत, त्यांचं मार्गदर्शन केलेलं आहे.
आता हे जे तुमच्या अकॅडमीमधून जी मुलं भरती होतात, तुमच्या अकॅडमीसाठी ही मुलं नंतर तुम्हाला काही मदत करतात का? म्हणजे कसं असतंय, एखाद्या शाळेमध्ये शिकलेला एखादा मुलगा असला की नाही ती आमची शाळा खूपच छान आहे, तिथून मला चांगलं मार्गदर्शन मिळालं, तिथं तुम्ही अवश्य जा, प्रवेश घ्या असं म्हणतात. तसे तुमची ही मुलं आहेत, या मुलांनी तुम्हाला तसे काही ऍडमिशन मिळवून दिलेत का?
100% आर्थिक मदत नाही म्हणतायत, परंतु तुम्ही जे सांगितलं ना आता आपला विद्यार्थी झालेला आहे.
आर्थिक नाही पण.
आता बघा, आपण घडलेला विद्यार्थी कसा फायद्याचा ठरतो. तो विद्यार्थी काय करतो, एखादा विद्यार्थी आपला स्वप्नील काळे भरती झालेला आहे, आपण पहिल्यापासून घडवलेला आहे. मग ते काय करतात, भरती झाल्यानंतर बरेचसे नातेवाईक त्यांना विचारणारे असतात, कुठं होता रे, काय करतो, कुठल्या अकॅडमी होता, तर ते पहिला रेफरन्स आपला देत असतात. आणि त्यांच्या आज आपल्या भरती झालेल्या विद्यार्थ्यांच्या मार्फत अनेक विद्यार्थी आपल्या अकॅडमीमध्ये आलेले आहेत, रेफरन्स देऊन इथं मी इथंच जा. पण जर तेच विद्यार्थी मी आयात करून दाखवले असेल, ते विद्यार्थी सांगत नाही.
नाही, तो कशाला?
मी समजा आयात करून एखाद्याचा फ्लेक्स लावला असला की माझा झाला, तो त्याला विचारतो काय सांगणार, नाही नाही फक्त बोर्ड घेतला, ह्यांनी काय आपल्याला भरती नाही केलेलं. त्याच्यामुळे आपण घडवलेले विद्यार्थी 100% आपल्याला मदत करतात.
बरोबर आहे. म्हणजे ते विद्यार्थी तुम्हाला तुमच्या अकॅडमीच्या भरभराटीसाठी वेगळ्या पद्धतीनं सहकार्य ते तुम्हाला करत आहे.
हा, मदत 100% सहकार्य करतात.
आपली अकॅडमी या ठिकाणी या परिसरामध्ये चालू आहे. परिसर सुंदर आहे, छान आहे, पण भविष्यामध्ये अजून काही विस्तृत प्रमाणामध्ये आपण यामध्ये काही बदल करणार आहात का, किंवा नवीन कॅम्पस काय तयार करण्याचा विचार आपला आहे का?
आता बघा, माझी जी महत्वाकांक्षी योजना आहे ध्येय करिअर अकॅडमीची, तर राशीनपासून 3 किलोमीटर कर्जत राशीन जो रोड आहे तिथं चिंदादेवी क्षेत्र तुम्हाला माहित असेल, कॅनल आहे, तिथून पुढे आपले 9 एकर क्षेत्र आहे.
हा.
तर त्या क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये वर्षा दीड वर्षामध्येच आपली महत्वाकांक्षी योजना म्हणजे मोठी इमारत ध्येय करिअर अकॅडमीची आपली होत आहे. त्या इमारतीमध्ये आपले मुलींची हॉस्टेल, मुलांचं हॉस्टेल, मेस सगळी सुविधा आपण तिथं देणार आहोत. निसर्गरम्य ठिकाणी, म्हणजे जिथं तुम्ही आल्यानंतर तुमचं अभ्यासात मन लागेल असं ठिकाण आपण त्या ठिकाणी निवडलेलं आहे.
हा.
आणि थोड्याच दिवसात म्हणजे वर्षा दीड वर्षामध्येच तुम्हाला ते कॅम्पस लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल.
म्हणजे गावाच्या गोंगाटापासून थोडंसं तुम्ही दूर जाताय, काय हरकत नाही.
थोडस दूर. हा.
म्हणजे तुमची एक महत्वाकांक्षी योजना आहे, नक्कीच तुमचे विद्यार्थी त्याला प्रतिसाद देतील असं एकंदरीत तुमच्या आजपर्यंतच्या अनुभवावरून आम्हाला वाटतं.
हा.
आता तरुण भरतीकडे वळतोय, भविष्यामध्ये तरुणांना या प्रक्रियेमध्ये संधीही आहे किंवा काही अडचणी सुद्धा आहेत, मग याबाबत तुम्ही तरुणांना काय मार्गदर्शन कराल?
आता भविष्यामध्ये तुम्ही पाहिलं आपली लोकसंख्या आता जगात एक नंबर झालेली आहे, लोकसंख्या वाढली आहे, police यंत्रणेवर खूप ताण पडत आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांना भरपूर पद आता भरायचे आहेत. आता येणाऱ्या 2 महिन्यामध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुद्धा 10 ते 15 हजाराची भरती निघणार आहे. तर युवकांना भरपूर संधी आहे, फक्त त्यांची कष्ट करायची तयारी पाहिजे.
हा.
ज्याची कष्ट करायची तयारी आहे तो 100% त्याला यश भेटल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्यांनी ते कष्ट केलं पाहिजे.
बरोबर. प्रत्येक मुलाला कष्ट करण्याची तयारी ठेवली तर यश निश्चित आहे, हा तुमचा सल्ला आहे.
ठेवले निश्चित भेटेल सल्ला. हा,
आज या ठिकाणी ध्येय करिअर अकॅडमीचे प्राध्यापक माणिक दिवसे पाटील सर आपल्याबरोबर संवाद करण्यासाठी आले, त्याबद्दल मी सरांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्या साहित्य जागरसाठी दिला, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.